थेट जाऊयात, Vijay Wadettiwar सध्या बोलतायत.
या संदर्भात आम्हाला जर आमच्यावर कोणी अन्याय करत असेल आणि बघ्याची भूमिका आम्ही घेऊ असं कोणाला वाटत असेल तर ते आम्ही घेणार नाही आणि आम्ही थांबणार नाही.
हो, तुमच्या सभेसाठी कुठला ओबीसी नेत्यांना निमंत्रण असेल? तुम्ही छगन भुजबळांना बोलावलेलं आहे का? आणि ओबीसी म्हणून सगळे नेते तुमच्या व्यासपीठावर पाहायला मिळतील?
बघा, हा माझा काही मेळावा नाही, एकतर सर्वप्रथम सांगतो, सकल ओबीसी समाजाने आयोजित केलेला मेळावा आहे. त्यांची ती सगळी मंडळी आहे, मी त्यांच्याबरोबर आहे आणि ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून मी सोबत आहे. माझ्या नेतृत्वात वगैरे हा मोर्चा असं काही कोणी गैरसमज घेऊन करा असते तर मी तशीच पाम्पलेट छापले असते, पण मी त्यामध्ये एक ओबीसीचा नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी लढतो आहे. सगळ्यांना आमंत्रण आहे, ज्यांना ज्यांना या ओबीसी मोर्चामध्ये यायचं आहे त्या ठिकाणी ते मोर्चात येतील आणि मोर्चात आपली भावना भूमिका मांडतील.
आज
त्यासाठी आम्ही सगळ्यांसाठी या मोर्चात येण्याचं येणाऱ्यांचं आम्ही स्वागत करू.
आज
जरांगे पाटील यांनी Rahul gandhi यांना दिल्लीचा लाल्या असा उल्लेख केलेला आहे.
त्याला तो लहान वयातला बाल्या आहे, त्यामुळं त्याला तसे शब्द समजतात आणि कळतात, असाच त्याचा अर्थ होतो. जशी ज्याची बुद्धी तशी त्याची वृत्ती, त्या बुद्धीप्रमाणे ते बोलतात. तर ते बालिश वृद्धी असेल तर मग बाल्याला दुसरा शब्द कुठला सुचणार आहे, असा त्याचा अर्थ.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज मुंबई दौरा आहे, दोन दिवसाचा दौरा आहे, कसं?
काय खात आहे, हात झटकून निघून जाण्याला अर्थ नाही, कारण महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत म्हणून अपुरं असलेल्या टर्मिनल्सचं काम, अपुरं असलेल्या एअरपोर्टच्या उद्घाटनाचं काम आज मोदी साहेबांच्या हस्ते होत आहे. खरं तर ते टर्मिनल पुरं झालं नाही आणि रेग्युलर फ्लाईट ह्या डिसेंबरमध्ये सुरू होणार आहेत, December deadline आहे. मग आता.